जय श्रीकृष्ण मंडळी, आपला भूगोल जी लेक्चर सिरीज सुरू आहे त्याचा आजचा सातवा दिवस आणि आपण जवळपास सर्व गोष्टी कव्हर केलेल्या आहेत. आता हळूहळू एक एक गोष्ट शिकणार आहे आपण, मिक्समध्ये नाही शिकायचं आपल्याला, से आपण स्पेशल स्पेशल त्याला इम्पॉर्टन्स देणार आहे. आता हिमालयामध्ये ज्या महत्त्वाच्या नद्या आहेत, तीन महत्त्वाच्या नद्या आहेत, कोणत्या कोणत्या? Sindhu, गंगा आणि तिसरी ब्रह्मपुत्रा. Sindhu नदीच्या त्या उपनद्या तुम्ही ज्या बोलल्या, चांगलं नॉलेज आहे तुम्हाला. गंगा एक नदी, दुसरी सॉरी हा दुसरी आणि तिसरी ब्रह्मपुत्रा. आता या नद्यांच्या उपनद्या त्यांना एक नदी प्रणाली म्हणतो आपण. आता आज आपण Sindhu नदी घेऊ, उद्या गंगा ब्रह्मपुत्राची असेल, ते असे तीन दिवस. आणि त्याच्यानंतर पेनिन्सुलर म्हणजे भारताच्या द्वीपकल्पामध्ये ज्या नद्या आहेत, हा टॉपिक भयानक किचकट म्हणू आपण त्याला, अवघड नाही कन्फ्युजिंग असतो, कारण याच्यामध्ये प्रश्न भरपूर प्रकारचे प्रश्न बनतात. कुठून कुठे वाहते, उगम कुठे, तिच्या उपनद्या कोणत्या, कधी कधी डीपमध्ये प्रश्न असता असा येतो, मग डाव्या बाजूच्या उपनद्या, उजव्या बाजूच्या उपनद्या, ठीक आहे. नदी प्रणालीवर एक प्रश्न बनणार म्हणजे बनणार. आता बघा, हा कालचा paper M P S C group B, ठीक आहे. याच्यात एक प्रश्न आहे, दाखवतो तुम्हाला, थोडंसं तुम्हाला कळायला पाहिजे. आता इथं बघा, आता मी तुम्हाला तीन प्रश्न सांगतो. किती प्रश्न? तीन. हे लेक्चर पूर्ण बघायचं आणि त्याच्यानंतर ठरवायचं की तुम्हाला याची उत्तरं येतात का. बघा इथं आता चिनाब नदी जोजिला खिंडीजवळ उगम पावते, पहिलं लक्षात राहील काय, चिनाब नदी जोजिला खिंडीजवळ उगम पावते. दुसरे, रावी नदीचा उगम रोहतांग खिंडीजवळ आहे. रावी नदीचा उगम कुठे आहे? रोहतांग खिंडीजवळ. आणि तिसरे, सतलज नदीचा उगम रकास तलावाजवळ आहे. कोणत्या तलावाजवळ? रकास. ठीक आहे. आता जर मी तुम्हाला ह्या तीन गोष्टी दाखवल्या, दाखवून देतो आता हे, ठीक आहे. आता याच्यात त्यांनी काय म्हटलं, चिनाब नदी. आता जर तुम्ही इथे चिनाब बघितलं, ही चिनाब नदी आहे, ठीक आहे. जोजिला खिंडीजवळ उगम पावते. आता चिनाब नदी कुठे उगम पावून राहिली? बारचलापास. जोजिला खिंडीजवळ आहे का? नाही. म्हणजे आता ही जर तुम्हाला गोष्ट माहीत असली तर तुम्ही जर बघितलं तर बघा ए आणि ए दोन ऑप्शन मध्ये दोन ऑप्शन कटले तुमचे. आता दुसरे, रावी नदीचा उगम रोहतांग खिंडीजवळ आहे. आता ही जर रावी नदी बघितली तुम्ही, रावी आणि बियास या दोन्ही नदीचा उगम रोहतांग खिंडीजवळच आहे. तुम्हाला हळूहळू समोर गेल्यावर कळून जाईल. म्हणजे दुसरा ऑप्शन काय आहे? बरोबर आहे. आणि तिसरा, सतलज नदीचा उगम रकास तलावाजवळ आहे. आहे. आता त्याला रक्षस्थाल म्हणतात किंवा रकास म्हणतात, ठीक आहे. राकस लेक, रक्षस्थाल लेक, आता लोकल नाव असतात ते, ठीक आहे. आता सतलज नदी बघा, ही सतलज नदीचा उगम इथंच आहे. आता नकाशामध्ये थोडंफार तुम्ही समजून घ्यायचं, ठीक आहे. कुठे आहे? ए. म्हणजे तुमचा ऑप्शन कोणता चुकीचा आहे? ए नंबर. आता ज्यांना हे का दाखवलं मी तुम्हाला, ज्यांना डीपली नॉलेज असतं या गोष्टीचं त्यांचाच हा प्रश्न बरोबर आहे, ठीक आहे. आता पेपर कशाचा आहे? एम पी एस सीचा. आता आपले विद्यार्थी काय करतात, शक्यतो स्टेटला जास्त महत्व देतात, बरोबर आहे. पण प्रश्न कुठून आला? पूर्ण इंडियन सिस्टीमवर आला का नाही? ठीक आहे. म्हणून तुम्हाला मी का दाखवलं ते की आपल्याला फक्त ओळख असणं महत्वाचं नाहीये. आता तो प्रश्न ज्यांना थोड्याफार या गोष्टी माहीत असेल ते समोर निघून गेले त्यांच्या, ठीक आहे. असा एक एक प्रश्न मॅटर करतो कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये. बघूया सगळं आपण काय तर. आता बघा सिंधू नदी प्रणाली, ठीक आहे. आता सिंधू नदी जर बघितली आपण तर इथनं स्टार्ट होते, ठीक आहे. तिबेटमध्ये ओरिजिन आहे तिचा. कुठं ओरिजिन आहे? तिबेट. तिबेटमधून जाते ती पाकव्याप्त काश्मीर, ठीक आहे. आता थोडंसं एक आपल्याला काय शिकायचंय ते समजलं की आपल्याला गोष्टी क्लिअर होतील. इथून सुरू होते सिंधू नदी, ठीक आहे. त्याच्यानंतर शोक नदी. कोणती नदी मिळते तिला? शोक. आपल्याला दोनच नद्या महत्वाच्या आहे, या पंचनद्या, आपल्या पाच नद्या. कोणत्या पाच नद्या ते बघणार आहे आपण. त्याच्या व्यतिरिक्त अजून दोनच नद्या महत्वाच्या आपल्याला. पहिली शोक नदी, ठीक आहे. दुसरी आहे गिलगिट. आता हा जर भाग आहे, हा भाग कोणता आहे रे? पाकव्याप्त काश्मीर. समोर गेल्यानंतर ती इथून नंगा पर्वत आहे, माहिती आहे तुम्हाला? हा नंगा पर्वत मध्ये ती असे एकदम तीव्र वळण घेते. कसं वळण घेते? तीव्र, आणि पाकिस्तानमध्ये एंट्री करते, ठीक आहे. हा बाल्टिस्तान रिजन आहे मला असं वाटतं, बरोबर ना? बाल्टिस गिलगिट बाल्टिस्तान रिजन आहे ना. त्याच्यानंतर समोर गेल्यावर तिला झेलम. कोणती? झेलम. बाकीच्याशी काही घेणं देणं नाही, त्या पाकिस्तानमधल्या नद्या झाल्या. ही पण पाकिस्तानमध्ये, पण ती कुठे चालली पाकिस्तानमध्ये? भारतामधून. कुठे चालली? भारतामधून. झेलम, चिनाब, रावी, ही बियाज आणि सतलज, असा क्रम लक्षात ठेवायचा. झेलम, चिनाब, रावी, बियाज आणि सतलज. उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत क्रमाने तुम्हाला लावा असं त्या येतील, ठीक आहे. आणि ह्या तुम्ही जर बघितल्या तर कोणत्या बाजूच्या नद्या आहेत त्या? डाव्या आहे की उजव्या आहे? तुम्ही जराशे उभे राहिलेत, कोणत्या बाजूच्या आहे? डाव्या बाजूच्या उपनद्या. आणि एक, दोन, तीन, चार आणि पाच याला पंचनद म्हणतात. पंचनद म्हणजे पाच नद्या. किती नद्या? पाच नद्या, ठीक आहे. आता यांच्या ज्या उगम आहे ते सगळ्या गोष्टी आपण बघणार आहे. पहिले एक एक बघू. सिंधू नदी. कोणती नदी? सिंधू. सिंधू नदीचा उगम तिबेटमध्ये होतो. कुठे होतो? तिबेटमध्ये. बघा इथे तिबेटमध्ये तिचा उगम होतो. तुम्हाला सांगितलं होतं मी, कॉलेज आठवतं? कॉलेज म्हणजे काराकोरम, लद्दाख, जास्कर. जास्करच्या समोर कोणता सरोवर आहे? कैलास मानसरोवर, बरोबर आहे. त्या मानसरोवरमध्ये तिचा उगम होतो सिंधू नदीचा तिबेटमध्ये. कुठे आहे ती? तिबेटमध्ये. आता आपल्याला जर एक्झॅक्ट विचारलं तिचा उगम कुठं होतो तर बोखरचू जी हिमनदी. कोणती? बोखरचू. ह्या गोष्टी लक्षात ठेवा. बोखरचू जी हिमनदी आहे तीच पुढे कोणती नदी बनते? सिंधू नदी. आणि सिंधू नदीला एक प्राचीन पण महत्व आहे. काय महत्व आहे सिंधू नदीला प्राचीन?
कोणती संस्कृती ती? हडप्पन संस्कृती. ठीक आहे. तिबेटी नाव महत्वाचं आहे का? हो, हेही महत्वाचं आहे. सिंगी खंबन. काय? सिंगी खंबन. सिंगी खंबनचा तिबेटमध्ये अर्थ आहे इंग्लिशमध्ये सिंहाचे मुख, लॉयन्स माउथ. काय? लॉयन्स माउथ, म्हणून त्याला काय म्हणतात? सिंगी खंब. काही ज्या गोष्टी असतात त्या महत्वाच्या असतात, त्या आपल्याला पाठच असल्या पाहिजे. उगम कुठे? तिबेटमध्ये. मानसरोवर किंवा गोखरचू हिमनदी किंवा सिंगी खंग, या तिन्ही उगममध्ये, ह्या उगम सिंधू नदीचा उगम म्हटला तर या तिन्ही गोष्टी येऊ शकतात. ठीक आहे. त्याच्यानंतर एकूण लांबी सिंधी नदीची, सिंधी नदू सॉरी नदू झालं, सिंधू नदीची एकूण लांबी किती आहे आणि भारतात किती आहे? अकराशे चौदा. ठीक आहे. भारतात सिंधू नदीची एकूण लांबी अकराशे चौदा आहे, पण ती कशामध्ये? पाकव्याप्त काश्मीर. कशामध्ये? पीओके मधून. कशामध्ये? पीओके पकडून. काय पकडून? पीओके. हम्म कळालं? परत बघा, सिंधू नदीबद्दल आपल्याला गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतीलच. काय? उगम कुठे आहे? तिबेटमध्ये. कोणती हिमनदी आहे? गोखरचू हिमनदी. तिबेटी नाव काय? सिंगी खंबन लॉयन्स माउथ असं म्हणायचं. सिंहाचे मुख. एकूण लांबी दोन हजार आठशे ऐंशी आणि भारतात किती आहे? अकराशे चौदा. ठीक आहे. इथं मी दुसऱ्या गोष्टी काहीच मिक्स करणार नाही. ही नदी ती नदी भरपूर आहे. आता इथं मग तुम्हाला सांगायचं की जगातली सर्वात लांब नदी, ठीक आहे, जगातली सर्वात रुंद नदी, त्याच्यापेक्षा काय आपण त्याला नंतर ठेवू, त्या गोष्टी कन्फ्युज करतात आपल्याला. ठीक आहे. नेक्स्ट, असा प्रवास आहे तिचा. इथून मानसरोवरून अशी चालते ती, इथं नंगा पर्वत जवळ तीव्र वळण घेते आणि कराचीच्या नंतर समोर कोणत्या समुद्राला मिळते? अरबी समुद्राला. ठीक आहे. हा मार्ग आहे तिचा. लडाख आणि जास्कर पर्वतरांगाच्या मधून वाहते. हा, हे पण लक्षात ठेवा, लडाख आणि जास्कर पर्वतरांगा कोणत्या पर्वतरांगाच्या मधून वाहते हे कधी कधी महत्वाचं येतं आपल्याला. सिंधू नदी कोणत्या दोन पर्वतरांगाच्या मधून वाहते? कॉलेज, कॉलेज म्हणजे या दोघांच्या मधून, काराकोरम जर सोडलं तर लडाख आणि जास्कर पर्वतरांगांच्या मधून ती जाते. ठीक आहे. महत्वाचे शहर कोणते? लेह. लेह कोणाची राजधानी आहे? लडाख. लडाख कोणता प्रदेश आहे? केंद्रशासित प्रदेश. ठीक आहे. कराची जवळ अरबी समुद्रात विलीन होते. ठीक आहे. त्याच्यानंतर पंचनद, पाच नद्या लक्षात ठेवायच्या आहे. कोणत्या पाच नद्या त्या? झेलम, चिनाब, रावी, बियास, सतलज. असाच क्रम लक्षात ठेवायचा, झेलम, चिनाब, रावी, बियास आणि सतलज. ठीक आहे. हे तुम्हाला सांगितलं थोडं थोडंफार. पहिली.
आता ही Jhelum नदी, कोणती नदी? Jhelum. ही वेरीनाग झरा, कोणता झरा? वेरीनाग झरा जर उगम पावते. चेनाब नदी कुठं उगम पावते? बारचाला पास. रावी आणि बियास दोन्ही पण रोहतांग खिंडीजवळ आहे. कोणत्या खिंडीजवळ आहे? रोहतांग. त्याच्यानंतर सतलज नदी कोणत्या आहे? रक्षस तलाव किंवा राक्षस तलाव किंवा रक्षस ताल, ठीक आहे, ते लोकल नाव आहे. आपल्याला कोणतं आहे ते आपण स्लाइडमध्ये समोर बघणार आहे. ओव्हरऑल कळायला काय थोडंफार परत बघून घ्या. Jhelum नदी कुठं? वेरीनाग झरा, ते इंग्लिशमध्ये टाकलेलं नाव आहे. चेनाब बार बारालाचा पास, हे शिकवलेलं आहे तुम्हाला. कुठे येते? हिमाचल प्रदेश. रावी आणि बियास कुठे? रोहतांग. आणि सतलज रक्षस तलाव म्हणा तुम्ही, रक्षस तलाव, ठीक आहे. आता याच्यात जे वर्ड यूज केलेला आहे तोच आपण ऑफिशियल घेऊ. याच्यात म्हणलेलं आहे रकास तलाव, कोणता? रकास. मग तुम्ही त्याला काय म्हणा? रकास तलाव, ठीक आहे. आपला डायरेक्ट एक्झाम मधला घेतला आपण. आता बघू एक एक. Jhelum, कोणती? Jhelum. Jhelum काश्मीरची जीवनरेखा. मग याचा अर्थ काय बरं? Jhelum काश्मीरची जीवनरेखा याचा अर्थ काय? काश्मीर कोणत्या नदीवरती आहे? Jhelum नदी. खालीलपैकी कोणतं शहर Jhelum नदीवरती आहे किंवा काश्मीर कोणत्या नदीवरती आहे? खूप कन्फ्युजिंग वाटतात या गोष्टी आपल्याला, सगळ्या मिक्सच वाटतात, वरच्या नद्या सगळ्या एकत्रच वाटतात. कोणत्या नदीवरती आहे? Jhelum. उगम वेरीनाग झरा, आत्ताच दाखवलं कुठे उगम? वेरीनाग झरा, पीर पंजाल रांगेमध्ये. कुठे आहे? पीर पंजाल रांगेमध्ये. ह्या गोष्टी लक्षात असायला पाहिजेत. तिथे दिलेले ते श्रीनगर शहर काठावर आहे, जम्मू काश्मीर, सॉरी काश्मीर हे झालं, श्रीनगर शहर. कोणतं शहर? श्रीनगर. उलर सरोवरातून वाहते. उलर सरोवरातून वाहते म्हणजे नेमकं काय? आता ती नदी आहे ना, आता नदीवर धरण बांधलं समजा, काय बांधलं? धरण. तर पुढे ते धरणाच्या खाली जाणार ना, तसं ही सरोवर बनवते. काय बनवते? सरोवर. आणि त्या सरोवरातून समोर परत वाहते ती. कळालं ना? कोणती नदी उलर सरोवरामधून वाहते? छोटे छोटे प्रश्न असतात, काहीच नाही याच्यामध्ये ना कोणती तुम्हाला अवघड फॉर्म्युला आहे ना काही आहे, फक्त गोष्टी नजर खालून गेलेल्या पाहिजे. तुमच्या डोळ्या खालून जरी गेलेल्या असल्या तर एक्झाम मध्ये ऑप्शन बरोबर आठवतात तुम्हाला, ठीक आहे. प्रकल्प कोणता आहे त्याच्यावरती? उरी प्रकल्प, तुलबुल प्रकल्प. आता हे प्रकल्प थोडंसं साईडला जरी ठेवलं तुम्ही तर चालून जाईल एखाद्या वेळेस, ठीक आहे. फक्त उगम वैशिष्ट्य लक्षात ठेवायचे. त्याच्यानंतर आहे चिनाब. कोणती नदी? चिनाब. तिला चंद्र आणि भागा ह्या दोन नद्या मिळून ती बनते, म्हणून तिला चंद्रभागा असेही म्हणतात. काय म्हणतात तिला? चंद्रभागा. चंद्र आणि भागा ह्या दोन नद्या मिळून ती बनते. पुढं सिंधूची सर्वात मोठी उपनदी, सिंधू जी नदी आहे, कोणती नदी? सिंधू. सिंधू नदीची सर्वात मोठी उपनदी येते. सर्वात मोठी उपनदी म्हणजे काय?
आपण शिकतो ना या गोष्टी, तर आपल्याला कळायला पाहिजे की नेमकं काय काय सर्वात मोठी उपनदी का म्हटलं असेल तिला, म्हणजे सिंधू नदीमध्ये जो पाणीसाठा येतो त्या पाणीसाठ्यामध्ये सर्वात मोठा वाटा कोणाचा असेल? हा, सर्वात मोठी म्हणजे अशी सर्वात मोठी नसते ती आकारानं, तिच्यात पाणीसाठा सगळ्यात जास्त कोणती नदी देते? चिनाब नदी. उगम कुठे आहे? बारालाचा खिंड, हिमाचल प्रदेश. लक्षात ठेवा, बारालाचा खिंड कुठे आहे? हिमाचल प्रदेश. बारालाचा खिंडमधून कोणती नदी येते? चिनाब. वैशिष्ट्य काय? सिंधूची सर्वात मोठी उपनदी चंद्रभागा सांगितलं मी तुम्हाला. प्रकल्प सलाल बगलिहार हा कोणता आहे? दुलस्ती. ठीक आहे. प्रकल्प शक्यतोवर विचारलेले नाही आणि विचारणार पण नाही, कारण त्या खूप लोकल गोष्टी झाल्या. आता महाराष्ट्राचा जर विचार केला, महाराष्ट्रात किती मोठे धरण आहे, बरोबर आहे. आता महाराष्ट्राचा जेव्हा तुम्ही विचार करणार तर महाराष्ट्राच्या धरणाबद्दल उत्तर प्रदेशच्या एक्झाम मध्ये कशाला प्रश्न राहणार आहे? लॉजिक कळतंय ना तुम्हाला? तर इथे एवढ्या डीपली नाही जाणार. हा, जिथं कॉन्ट्रोवर्सी झालेली आहे, जिथं काही जी गोष्ट न्यूजमध्ये, समजा हे बगलिहार धरण न्यूजमध्ये आलं काही ना काही कारणामुळे, हा तेव्हा तुम्हाला त्याच्याबद्दल अजून डीपली स्टडी करावं लागेल मग. ठीक आहे, परत सांगतो, एका शिक्षकाचं काम काय असतं? दहा टक्के काम आहे माझं. किती टक्के काम आहे? दहा टक्के. तुम्हाला फक्त ओळख करून देणं. आता याच्यातूनही काही चार पाच पॉईंट मिस असू शकतात. ठीक आहे, कळालं? ते तुम्हाला क्वेश्चनचं जेव्हा अनालिसिस करसाल तुम्ही, एखाद्या वेळेस तुम्ही क्वेश्चन पेपरमध्ये जेव्हा तुम्ही गोष्टी बघसाल की नाही आपला हा टॉपिक राहिला होता, मग तेव्हा तुम्हाला तो क्लिअर करून घ्यावा लागेल. कधी लक्षात ठेवा, M P S C U P S C चे क्लासेस म्हणजे फक्त अभ्यासाची ओळख असते. काय असते? अभ्यासाची ओळख. अभ्यास कोणाला करणे? मला. ठीक आहे, बरं. नेक्स्ट, रावी. रावी पर्वत रांगांमधून वाहते. कुठून वाहते? पर्वत रांगामधून वाहणारी. उगम कुठे आहे? रोहतांग खिंड, कुल्लू टेकड्या. कुल्लू टेकड्या कुठे आहे या? हिमाचल प्रदेशमध्येच आहे. वैशिष्ट्ये, पीर पंजाल आणि धौलाधार रांगांच्या मधून वाहते. पीर पंजाल, धौलाधार या रांगांच्या मधून वाहणारी ती नदी आहे. परत हा, हे लक्षात ठेवा, रणजित सागर धरण. आता थोडं नावाजलेलं आहे, ही अशी गोष्ट लक्षात ठेवायची. थिन डॅम म्हणतात त्याला. कोणता डॅम? थिन डॅम. कोणत्या नदीवरती आहे? रावी. ठीक आहे. कोणत्या कोणत्या नद्या बघितल्या आपण? सिंधू, त्याच्यानंतर Jhelum, चिनाब आणि रावी. सतलज बघितली का? नाही. बर. बियास ही नदी सर्वात महत्वाची आहे. बियास नदी पूर्णपणे भारतात आहे. पूर्णपणे कुठे आहे? भारतामध्ये आहे. म्हणजे पाकिस्तानमध्ये जाण्याच्या अगोदरच ती सतलज नदीला मिळते. कोणत्या नदीला मिळते? सतलज. ठीक आहे. पुढे मी टाकलेली डायग्राम तुम्हाला सांगतो.
उगम कुठे आहे? बियास कुंड, रोहतांग खिंडीजवळ. बघा परत कुठं आली? रोहतांग खिंडीजवळच आहे. कोणतं कुंड? बियास कुंड. वैशिष्ट्य, पंचनद मधील एकमेव नदी जी पाकिस्तानात जात नाही. पंचनद मध्ये किती नदी आहे सांगा? पाच. कोणत्या कोणत्या? वरतून सांगा. Jhelum, चिनाब, रावी, बियास, सतलज. तर ही जी बियास आहे ही संपूर्णपणे भारतात आहे आणि पंजाबमध्ये. कुठे? पंजाबमध्ये. हरिके येथे सतलजला मिळते. कुठे मिळते? हरिकेला. बघा सतलजला कुठे मिळते? हरिके या ठिकाणी ती सतलजला मिळते आणि ही सतलज नदी समोर पाकिस्तानात जाते. ठीक आहे, म्हणजे सतलजला जेव्हा ती मिळते तेव्हा ती कुठे असते? भारतामध्ये. म्हणून याला पूर्णपणे भारतातून वाहणारी नदी असे म्हणतात. आणि तिच्यावरची फेमस धरण आहे पोंग धरण. कोणतं धरण? पोंग. पोंगे आठवले वाटतं तुम्हाला, है ना? नो चॅलेंज खायचे नाही ना, एकवीस दिवस चॅलेंज घेतलेले तुम्ही, कोणतीच तळलेली वस्तू खायची नाही. बर, सतलज. सतलज तिबेटमधून उगम पावणारी पूर्ववर्ती नदी. पूर्ववर्ती म्हटलेले तिला. कोणती नदी? पूर्ववर्ती. आता पूर्ववर्ती या शब्दाचा अर्थ तुम्हाला एक सांगतो छोटासा. पूर्ववर्तीचा अर्थ असा आहे की हिमालय तयार होण्याच्या अगोदर ती नदी होती. आता बाकीच्या नद्या काय म्हणतो आपण? हिमालयात उगम पावणाऱ्या. काय? हिमालयात उगम पावणाऱ्या. पण ही जी सतलज नदी आहे ती भारतीय द्वीपकल्पाचा भाग होती, गोंडवाना लँडचा भाग होती असं त्यांचं म्हणणं आहे. ठीक आहे, कशाचा भाग? गोंडवाना लँडचा. ठीक आहे, आता एवढ्या डीपमध्ये जाऊ नका. राकस ताल, कोणता ताल? राकस ताल म्हणा, राकस तलाव म्हणा, रकास तलाव म्हणा, राक्षस ताल म्हणा, एकच गोष्ट आहे. तुम्ही फक्त लक्षात ठेवा, राक्षस. काय? राक्षस. राकस ताल. कोणता ताल? राकस ताल. मानसरोवर तिबेट जवळ. कुठं? मानसरोवर तिबेट. वैशिष्ट्ये, चिपकीला खिंड कुठे? विसरले का रे? आता तिबेट जवळ म्हटल्यावर तिबेटला जोडणारे खिंड असेल ना ते, मग दुसरं कोणतं शहर आहे? जाऊ दे, नंतर सांगा. भारतात प्रवेश करते शिपकीला पास मधून कुठे प्रवेश करते ती? भारतामधून. मग याचा अर्थ हा जे मानसरोवर आहे, मानसरोवर हा तिबेट मधला भाग आहे, तिथून ती भारतामध्ये एंट्री करते. पूर्ववर्ती नदी सांगितलं अँशियंट. आणि सगळ्यात महत्वाचा प्रकल्प तिच्यावर भाक्रा नांगल डॅम. त्याचं वैशिष्ट्य काय? सर्वात मोठं आहे का सर्वात उंच आहे? सर्वात उंच हिराकुंड असेल ना, हम्म आणि सर्वात मोठं कोणतं आहे? भाक्रा नांगल डॅम. ठीक आहे, बस तेवढं लक्षात ठेवा. याच्या नद्यामध्ये जास्त हे नाही. आता बघा इथं तुम्हाला टाकलेलं मी ते, ठीक आहे. आता जर तुम्ही बघितलं बरोबर, आता पहिले सिंधू नदी बघू आपण. सिंधू नदी बघा, बोकारचू आलं, सिंगी कांबन म्हणजे काय? लॉयन्स माउथ. कुठे येते? मानस सरोवर. तिथून तिचा उगम होतो, अशी येते ती. इथं आल्यावर तिला शोक नदी मिळते. कोणती? शोक. आता शोक नदी पण महत्वाची. शोक नदीच्या उपनद्या आहे नुब्रा आणि गलवान. गलवान व्हॅली चित्रपट येऊन राहिला ना पिक्चर, गलवान व्हॅलीमध्ये कॉन्ट्रोवर्सी झाली होती.
चायना आणि हातापाई झाले होते. हातापाई, हातापाई समजतील तुम्हाला? भांडणं जे झाले होते ते कशानं, जे भेटलं हातात ते दगड, काड्या, ते बंदुकीचे जे मागचे तसे भांडणं झाले होते. आणि तिथे एक सैनिक आपले शहीद झाले होते, त्यांनी पूर्ण ते चीनी सैन्य अडवून ठेवलं होतं असं म्हणतात. आणि ती गोष्ट हंड्रेड पर्सेंट रिअल आहे. ठीक आहे, माहिती आहे का त्या सैन्याचं नाव तुम्हाला? मला माहिती नाही एक्झॅक्ट, म्हणून तुम्हाला विचारले. माहिती आहे कोणाला? बरं, कळून जाईल. गलवान व्हॅली, कोणती व्हॅली ती? गलवान. त्याच्यानंतर नुब्रा. गलवान आणि नुब्रा ह्या दोन नद्या येऊन शोक नदीला मिळतात. कोणत्या नदीला? शोक. शोक नदीला एक वैशिष्ट्य पुढे कळून जाईल आपल्याला. त्याच्यानंतर दुसरी नदी लक्षात ठेवायची गिलगिट. कोणती? गिलगिट. ठीक आहे, आहे तर शिगार, ह्या पण दोन गोष्टी लक्षात ठेवा, पण गिलगिट आणि शोक नदी लक्षात ठेवा. पंचनदी सोडून ह्या दोन नद्या परत लक्षात ठेवा. कोणती? गिलगिट आणि शोक. ह्या उत्तरेकडून मिळणाऱ्या नद्या आहे. कुणीकडून मिळणाऱ्या नद्या आहे? उत्तरेकडून. दक्षिण दक्षिणेकडून मिळणाऱ्या नद्या कोणत्या तिला? ह्या. किंवा आपण काय म्हणू शकतो, उजव्या बाजूकडील आणि डाव्या बाजूकडील. ठीक आहे. त्याच्यानंतर Jhelum. Jhelum नदी कुठे आहे? वेरीनाग झरा. कोणता झरा? वेरीनाग. चिनाब नदी बारालाचा इथं उगम पावते. रावी आणि बियास रोहतंगमध्ये. पण बियास नदी कुठे उगम पावते? बियास कुंड. ठीक आहे. आणि सतलज, सतलज नदी कुठे उगम पावते? राकसताल. ठीक आहे, राकसताल लेक एवढं लक्षात ठेवा. बघा, हे शिपकिला पास आहे, हिमाचल प्रदेश आणि तिबेटला जोडण्याचं ती काम करते. हिमाचल प्रदेशमध्ये ना शिपकिला पास, विसरले का? बर, पुढं या उत्तरेकडील शोक. शोक नदीला आपण म्हणतो मृत्यूची नदी, रिव्हर ऑफ डेथ. काय म्हणतात तिला? रिव्हर ऑफ डेथ. ठीक आहे. रिओ हिमनदीमधून उगम. आता एवढं डीपमध्ये जाण्याची गरज नाही. Which of the following किंवा खालीलपैकी रिव्हर ऑफ डेथ कोणत्या नदीला म्हटलं जातं, किंवा अजून डीपमध्ये जर विचारलं तर असं विचारतील ते की सिंधू नदीला एक, सिंधू नदीची एक अशी उपनदी आहे की जिला रिव्हर ऑफ डेथ म्हटलं जातं किंवा मृत्यूची नदी म्हटलं जातं. कोणती नदी आहे? शोक. नुब्रा सियाचीन हिमनदीमधून. कोणत्या हिमनदीमधून? सियाचीन. आता तुम्हाला मी बोललो ना की लोकली पाचच नद्या आहे का तिथं? तिथं लोकली भरपूर नद्या असतील. ठीक आहे, भरपूर भरपूर नद्या असतील, कारण तो काय हिमालय पर्वत आहे. पर्वतामधून पाण्याला वाट काढायला, म्हणजे पाण्याला वाट किती प्रकारे पाणी वाट काढू शकतं, आणि ते पाणी जर मोठ्या प्रमाणात असेल तर काय बनणार? नदी बनणार. पण आपल्याला मेजर रिव्हर लक्षात ठेवायचे आहे. मेजर मेजर कोणते आहे? पाच. त्याच्या व्यतिरिक्त कोणत्या सांगितलं तुम्हाला? शोक, गिलगिट, शोक आणि गिलगिट. ठीक आहे. नुब्रा हे झालं गिलगिट. पाकव्याप्त काश्मीरमध्ये सिंधूला मिळणारी प्रमुख उपनदी.
पाकव्याप्त काश्मीरमध्ये सिंधूला मिळणारी प्रमुख उपनदी, पाकव्याप्त काश्मीरमध्ये सिंधूला मिळणारी एकमेव उपनदी आहे प्रमुख गिलगिट. बाकीच्या कोणत्या आहे खाली? बाकीच्या पाच खाली आहे. पाकव्याप्त काश्मीरमध्ये आहे का त्या? नाही, खाली आहे. त्याच्यानंतर जास्कर, कोणती? जास्कर. लडाख आणि जास्कर रांगामधून वाहून सिंधूला मिळते. ह्या आपण जर म्हटलं तर उजव्या बाजूच्या उपनद्या आहे. कोणत्या बाजूच्या नद्या आहे? उजव्या बाजूच्या. लक्षात राहू द्यायचं, शोक, नुब्रा, गिलगिट आणि जास्कर. आता जास्त काही डीपमध्ये तुम्हाला या नद्यांवरती प्रश्न नाही राहणार, फक्त एखाद्या वेळेस जर प्रश्न आला की सिंधू नदीच्या उजव्या बाजूकडील उपनद्या कोणत्या किंवा खालीलपैकी सिंधू नदीची उजव्या बाजूकडील उपनदी कोणती, तीन तर त्या पाच नद्यामधल्याच असतील आणि एक याच्यामधली राहील, आणि तिथे तुम्ही कन्फ्यूज होणार. का कन्फ्यूज होणार? आपल्याला पाच नद्या माहिती असतात. ठीक आहे, कोणती कोणती आहे परत बघा, शोक, नुब्रा, गिलगिट आणि जास्कर. ठीक आहे, त्याच्यानंतर सिंधू पाणी वाटप करार होता महत्वाचा म्हणून ऍड केला की सिंधूचे जे पाणी वाटप आहे हा करार झाला होता एकोणीसशे साठ ला. कधी झाला होता? एकोणीसशे साठ ला. आता कसं आहे, हा सरळ सरळ गोष्ट आहे ना, आपण कोण आहे? शेतकरी आहे. कोण आहे? शेतकरी. मा वावरातून जायचं कसं आहे, मा वावरातून जायचं नाही, इथं तुला रस्ता नाही. तर असं भारत सरकारनं काय केलं होतं, पूर्ण पाणी अडवलं होतं त्यांचं. काय पूर्ण, आम्ही आमचं पाणी देणार नाही. मग काही इंटरनॅशनल लेवलला आता त्यांनी जर आपल्यावर आक्रमण केलं, सगळ्या गोष्टी झाल्या, तर आपण काही ना काही करणारच ना. आता कोणता हल्ला झाला होता? आता आपले टुरिस्ट मारले होते, कोणतं सिटी होती? पहलगाम अटॅक. लक्षात राहू द्या रे गोष्टी, या सिटी तर लक्षात राहू द्या. पहलगामवर प्रश्न आहे याच्यात, एमपीएससीच्या प्रश्न, एमपीएससीच्या पेपरमध्ये काल पहलगामवर प्रश्न आहे, तुम्हाला दाखवतो मी कसा आहे तर. ठीक आहे, तर अटॅक झाला, अटॅक झाल्यानंतर मग राज्य काय करतात, त्यांच्या ज्या गोष्टी असतात की ज्यांना दुसऱ्या देशाला, देश सॉरी राज्याने, देश काय करतात अशा गोष्टीवर बंधन घालतात की दुसऱ्या देशाला त्याच्यापासून प्रॉब्लेम गेला पाहिजे. मग आपल्याकडे सर्व, सर्वात डेंजर वेपन आहे काय, सिंधू नदीचं पाणी अडवायचं. ऐकलं असेल ना, ऐकलं असेल ना न्यूजमध्ये पाणी अडवा. पण वर्ल्ड बँकने एकोणीसशे साठ मध्ये मध्यस्थी केली होती आणि त्यांनी म्हटलं, काय म्हटलं त्यांनी की ह्या ज्या तीन नद्या आहेत, रावी, बियास आणि सतलज, रावी, बियास आणि सतलज. आणि आता मी तुम्हाला काय बोललो होतो, सिंधू नदीची सर्वात मोठी उपनदी कोणती? कोणती आहे? बियास. नक्की का? मग कोणती आहे? चिनाब. ठीक आहे, तर यांनी काय केलं, आपल्याला तीन नद्या दिल्या. कोणत्या कोणत्या? रावी, बियास आणि सतलज. शंभर टक्के अधिकार. किती टक्के अधिकार? शंभर टक्के. तुम्हाला जे करायचं ते करा, तुम्ही पाणी अडवा, तुम्ही धरणं बांधा, ठीक आहे, तुम्ही त्यांचे मार्ग वळवा, तुम्हाला जे करायचं ते करा. भारताला अधिकार दिला आणि ते भारताला फक्त वीसच टक्के अधिकार दिला, इथं दिलेलं नाही.
किती टक्के? वीस टक्के. इथं याला झिरो टक्के बरं, इथं शंभर टक्के अधिकार आहे भारताला. किती टक्के? शंभर टक्के. आणि इथं वीसच टक्के अधिकार आहे. किती टक्के? वीस टक्के. ऐंशी टक्के अधिकार कोणाला आहे? पाकिस्तानला. ठीक आहे. म्हणून एखाद्या वेळेस जर कॉन्ट्रोवर्सी झाली तर आपण ह्या नद्यांचंही पाणी अडवतो. ठीक आहे. कारण आता कोणी, आता काय झालं, आपण ट्रिटीला कधी कधी मानत नाही. ट्रिटी म्हणजे काय? करार. ठीक आहे. असा हा करार झाला होता. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, स्वाक्षरी कोणी केली होती? पंडित जवाहरलाल नेहरू. आणि अयुब खान कोण असेल मग? पाकिस्तानचे प्राईम मिनिस्टर त्यावेळेचे. कधी झालेलं आहे? एकोणावीसशे साठ, एकोणावीस सप्टेंबर एकोणावीसशे साठ. ठीक आहे. थोडंफार लेह शहर सिंधू नदीच्या उजव्या काठाजवळ, उजवा काठ. श्रीनगर Jhelum नदी, सिंधूची सर्वात मोठी उपनदी चिनाब. लक्षात राहू द्या मुद्दे. पूर्णपणे भारतात वाहणारी पंचनदी बियास. तुम्हाला एक प्रश्न माझा, बियासची तुम्ही मला टोटल लेंथ सांगायची, लांबी किती असणार? भारतातली नदी ती येऊ शकतं. ठीक आहे. त्याच्यानंतर भाक्रा नांगल डॅम कुठे आहे? सतलज नदी. आणि भाक्रा नांगलचं काय एक वैशिष्ट्य आहे? सर्वात मोठं धरण. ठीक आहे. शेवटचं सिंधूचे पर्यावरण. आता सिंधू नदीमध्ये काही गोष्टी आपल्याला टुरिस्ट प्लेस म्हणून काही गोष्टी महत्वाच्या आहे. पहिलं आहे, या नदीच्या खोऱ्यात blind Indus river dolphin. Indus म्हणजे सिंधू, इंडस म्हणजे काय? सिंधू. इंडस व्हॅली आपण इंडस व्हॅली म्हणतो ना, इंडस व्हॅली सिव्हिलायझेशन. इंडस शब्द आहे त्याला, काय शब्द आहे? Indus. Blind Indus river dolphin म्हणजे काय? दुर्मिळ जीव आहे डॉल्फिन. ब्लाइंड, ब्लाइंड म्हणजे काय? ज्यांना दिसत नाही असे. ठीक आहे. हेमिस नॅशनल पार्क, कोणतं national park? Hemis. Hemis national park हे तुम्हाला सांगितलेलं आहे. कुठे येते हेमिस? जम्मू काश्मीरमध्ये. कुठे? नक्की ना, आठवत नाही का? Hemis national park Jammu Kashmir national park शिकवताना सांगेल तुम्हाला. आणि ही एक केवळ नदी प्रणाली नाही, आता तुम्हाला तर सर्वांना माहिती, नदी पाण्याशिवाय तर जीवन नाहीये. मग जिथे नदी प्रणाली आहे, जिथे रिव्हर सिस्टीम आहे, तिथं काय असते? पूर्ण एन्व्हायरमेंटल या गोष्टी असतात, त्या अवेलेबल असतात. ठीक आहे. आता वाळवंटा साईडला काही आहे का? नाही. असंच आता त्याच्यानंतर आपण गंगा रिव्हर बघणार सेपरेट, त्याच्यानंतर ब्रह्मपुत्रा सेपरेट. कारण सेपरेट बघितलं की आपल्याला त्या गोष्टी डायरेक्ट माइंडमध्ये क्लिक होतात. ठीक आहे. एकदा मला सांगा, पंचनद्या सांगा, वरतून बरोबर क्रम सांगा. Jhelum, रावी, बियास, सतलज. ठीक आहे. आणि कोणती नदी पूर्णपणे भारतात आहे? बियास. ठीक आहे. आणि सर्वात प्रमुख उपनदी किंवा सर्वात मोठी उपनदी कोणती आहे? ठीक आहे, नक्की. उत्तरेकडील नद्या कोणत्या आहे? शोक, गिरगिट, जास्कर आणि नुब्रा. ठीक आहे. भरपूर म्हणजे भरपूर प्रकारे समजलं तुम्हाला. आता बाकीचं आपण उद्या घेऊ, चालेल? जय श्रीकृष्ण.